नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. आणि कापूस वेचणं चाललाय बघा. तर कपाशी ही खूप वाढलेली आहे. कापूस तसा खाली बसून वेचायचं कारण म्हणजे खूप असे काळे बोंड झालेत. कारण हे एक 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 पकडी काढावं लागते. आता जे काय म्हणतात त्याला पोसवतं आणि जे वाढवतं त्याला माहीत असते त्याची किंमत. त्याच्यामुळं आपण याला बी टोचल्यापासून तर इथपर्यंत आणलेलं असतं. तर आपल्याला हे तर वाया जाऊ द्यायचं म्हटल्यावर मग शेतकऱ्याचा फायदाच काय? कारण आपण खर्च महामूर करतो, खत औषध असो काही असो, पण ते निसर्गाच्या हातात असतं की याच्या हातात किती टाकायचं आणि किती नाही म्हणून. त्याच्यामुळे हे एका एका झाडाला अशा दहा दहा बोंड्या खराब झाल्यात. आणि मग ज्या थोड्या बऱ्या आहेत तर त्या चालल्यात वेचणं. तरी बिन पहा कशा झाल्यात बोंड्या. ते म्हणतात ना, शेतकऱ्याच्या हातात आलं तरी नुकसान, गेलं तरी नुकसान. आता आलं पण ते हातात याच्या अगोदरच किती किती बोंड्या खराब झाल्यात. एका एका झाडाच्या दहा दहा बोंड्या अशा काळ्या झाल्यात. म्हणजे खूप अशी कपाशी वाढली आणि खालचे पूर्ण बोंड असे झालेत. कपाशी बघा किती वाढलेली आहे, माझ्या तर डोक्याच्या वरती आहे. जसं आपल्या लेकराला लागलं की आईवडिलाचं कसं मन दुखावतं तसं शेतकऱ्याचं असतं. त्याचा माल जर का खराब झाला तर तसंच त्याचं पण काळीज असं दुखावलं जातं. पण जे आपल्या नशिबात असेल तेच घेता येतं असं पण म्हणतात. पूर्ण अशी हिरवीगार अशी कपाशी आहे. तर चला बाय.